नमस्कार, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मागील भागामध्ये आपण माहिती घेतली की बुधग्रह पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी बदलल्यानंतर सिंह लग्नाच्या जातकांना काय फळे देणार आहे, काय फळाची प्राप्ती करून देणार आहे. आता या भागात आपण माहिती घेणार आहोत की ज्या जातकांचे लग्न कन्या आहे अथवा राशी कन्या आहे, म्हणजे कुंडलीच्या प्रथम स्थानात सहा आकडा दिलेला आहे अथवा चंद्र जिथे कुंडलीत स्थित आहे तिथे सहा आकडा आला आहे, म्हणजेच कन्या राशी आहे अथवा कन्या लग्न आहे, त्यांच्या पत्रिकेमध्ये बुध हा राजकुमार ग्रह जो लग्नेश होऊन स्वराशीत जाणार आहे मिथुन, तो तो सिद्धयोग निर्माण करणार आहे. सिद्धयोग म्हणजे व्यक्ती जे कार्य करते त्यामध्ये यशाची त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट खात्री असते. यश हे व्यक्ती संपादन करतेच ज्यावेळेला सिद्धयोग तयार होतो, तो गोचरीने तयार हो अथवा मूळ कुंडलीमध्ये असो. जर एखाद्याचे लग्न कन्या आहे आणि मूळ कुंडलीमध्येच बुध तिथे आहे तर हा ग्रह बुधग्रह बुधावरूनच पास होणार आहे. तर बुधग्रह तिथे एक महिना असणार आहे जो सिद्धयोग तयार करणार आहे. लग्नेश दशमात कार्यक्षेत्रामध्ये हंड्रेड पर्सेंट निश्चितपणे यशाची प्राप्ती करून देणार आहे, नावलौकिक करून देणार आहे. या बुधग्रहामुळे बुधाच्या अंडर येणाऱ्या सर्व गोष्टींमध्ये कन्या लग्नाच्या जातकांना फायदे मिळणार आहेत. मी मागे मगाशीच सांगितलेले आहे मागील भागामध्ये, आताही परत सांगेन की जे कन्या लग्नाचे जातक शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहेत, इंटेलिजन्स ब्युरोमध्ये आहेत, कारण कन्या ही संशय घेणारी राशी आहे, म्हणजे जे इंटेलिजन्स ब्युरोमध्ये आहेत अथवा C I D C B आयमध्ये आहेत अथवा जे एज्युकेशन सिस्टीममध्ये आहेत अथवा जे फायनान्स मार्केटिंगमध्ये आहेत, प्रोडक्ट डेव्हलपमेंटमध्ये आहेत, अशा सर्व जातकांना त्यांच्या क्षेत्रामध्ये निश्चितपणे पदोन्नती आणि यशाची प्राप्ती होण्याचा हा काळ आहे. लग्नेश दशमस्थानातून जाताना, सिद्धयोगातून जाताना कन्या लग्न कन्या राशीच्या जातकांना निश्चितपणे बढती मिळणार आहे, नोकरीमध्ये प्रमोशन मिळणार आहे, पगारात वाढ होणार आहे आणि फिरतीचा जॉबही मिळण्याची शक्यता आहे. चतुर्थ स्थानावरती बुधाची दृष्टी असल्यामुळे गृहसौख्य चांगले मिळणार आहे. दशमस्थानावरती बुधाचा प्रभाव असल्यामुळे वडिलांबरोबरही संबंध चांगले होणार आहे. कार्यक्षेत्र हे विस्तारणार आहे आणि कार्यक्षेत्रामध्ये समाजामध्ये व्यापारी असलेल्या लोकांच्या नवीन नवीन ओळखी होऊन नवीन नवीन निवेश होणार आहे आणि त्यामुळे कार्याचा विस्तार होणार आहे. एकंदरीत एक महिना कन्या लग्न आणि कन्या राशी जातकांना बुधाचे हे भ्रमण अतिशय उत्तम असणार आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओविषयी आपल्याला माहिती मिळेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. नमस्कार.